गांडुळाचे नेमके प्रकार किती असतात आणि कोणत्या प्रकारचे गांडूळ आपल्याला गांडूळ खतासाठी उपयोगी पडतात मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. एपिजिक ही गांडूळं जमिनीच्या पृष्ठभागालगतच राहतात. ही गांडूळं आकारानं लहान असतात. एकूण अन्नापैकी 80% भाग सेंद्रिय पदार्थ तर 20% भाग माती आणि इतर पदार्थ खातात. दुसरं आहे ॲनेसिक. ही गांडूळं साधारणतः जमिनीत 1 मीटर खोलीपर्यंत राहतात. ते सेंद्रिय पदार्थ आणि माती खातात. त्यांचा आकार मध्यम असतो. तिसरा प्रकार आहे एंडोजिक. ही गांडूळं जमिनीत 3 मीटर अथवा त्याहून अधिक खोलीपर्यंत राहतात. त्यांचा आकार लांब असतो, रंग फिकट असतो आणि प्रजननाचा दर अतिशय कमी असतो. गांडुळाच्या 300हून अधिक जाती असल्या तरी प्रामुख्यानं Eisenia foetida, Eudrilus eugeniae, Perionyx excavatus, Pheretima elongata या गांडुळाच्या महत्त्वाच्या आणि योग्य जाती आहेत. गांडूळ खत नेमकं कसं तयार करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हॅलो कृषीला नक्की फॉलो करा.